ऑफिसमधून येता येता आमच्या डॉक्टरांकडे जाऊन आलो, डॉक्टर पालेकरांकडे. त्यांनी चेक केलं आणि म्हणाले ॲब्सोल्युटली नॉर्मल, अजून रजेवर आहात की काय? असेच औषध न घेता जर तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहायला लागलं तर तुमच्यापेक्षा जास्त आनंद मला होईल. <laughs> दोन तीन दिवस सतत चेक केलं आणि सरळ भद्यांना फोन लावला. ऑफकोर्स भद्यांकडे फोन नव्हता, त्यांच्या शेजारी लावला, हळब्यांकडे.
Yes, I am Mister Habe.
तुमच्या शेजारी Bhade राहतात का?
हो हो, राहतात ना.
जरा बोलवता का त्यांना फोनवर?
अं, निरोप पाठवतो, पण ते येण्याच्या कंडिशनमध्ये असतील की नाही ते नाही सांगू शकत.
का हो, काय झालं?
हो, ते व.पु. काळे आहेत ना, त्यांचा कार्यक्रम ठरवण्यासाठी मिस्टर Bhade काल त्यांच्या ऑफिसला गेले होते. अं, काळ्यांना भेटल्यानंतर मिस्टर Bhade घरी आले आणि आडवे झाले. तो
अ, कशामुळे?
त्यांना हायपर टेन्शनचा अटॅक आलेला आहे.
हां, त्यांना नेहमी होतो का त्रास?
छे छे, माझ्या आठवणीप्रमाणे अं, पहिल्यांदाच त्यांना हा ब्लड प्रेशरचा त्रास होतोय.
बरं ठीक आहे, त्यांना सांगा की मी येणार आहे म्हणून.
पण आपलं नाव काय?
अरे हो, मी आधीच सांगायला हवं होतं, मी स्वतः व.पु. काळे बोलतोय.
वा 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 वा, अलभ्य लाभ, अलभ्य लाभ. अं, मी बोलवू का त्यांना?
नाही नको, हायपर टेन्शन म्हणजे काय असतं याची पूर्ण कल्पना आहे मला.
अं, ठीक आहे, तुम्ही कार्यक्रमाला येत आहे ना?
हो हो, नक्की येणार आहे.
ओके सर, ठीक आहे.
ओके. अरे
अरे अरे काळे साहेब, या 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 या, बसा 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 ना, बसा बसा.
ओ धन्यवाद.
नमस्कार नमस्कार. अरे अगं हे काळे साहेब, व.पु. काळे साहेब, चहा चहा टाक, चहा त्यांना.
नाही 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 नो, आताच घेतला ना खाली, नको राहू दे.
नक्की नक्की ना?
हो हो हो,
होय, काय कसं काय झालं कथाकथन?
फॅन्टास्टिक.
हम्म, आणि मुलांचा काही त्रास वगैरे?
अहो छे, एकही मूल नव्हतं त्या तिकडे, कसं काय जमवलं तुम्ही?
हम्म मी सर्क्युलर काढलं होतं मी, हिनीच नेऊन दिलं होतं तिकडे.
हो का, बर.
बरं, ते पॅरापीटवरचे कावळे आणि ते भांड्या कुंड्यांचे पार्श्वसंगीत
काय हो, बस बस जाऊ दे ना आता.
आणि हाला हालाच हा तर एक छोटस काम उरकून टाकूयात. अगं ते कुठे ठेव, हा हे तुमचं मान आणि धन, मोजून घ्या मोजून घ्या.
ठेव, विश्वास आहे.
बर काय, अरे असं कसं, हा असं जायचं नाही.
बर येऊ मी आता. काय म्हणजे?
ते चार दिवसापूर्वी तुम्ही आम्हाला दिलं होतं तुमचं ते ब्लड प्रेशर, ते ते परत नको का घेऊन जायला तुम्ही? मग ते घेऊन जा तुम्ही.
ते बरं येतो.
या सावकाश.
जरा मला घरपर्यंत सोडायला याल ना?
हो हो, चला.
हा या. Bhade येतो. हा.
या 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 या. हा पाहिलंस, असं आहे ते. काय आता एक काम कर, आता मला फर्स्ट क्लास फक्कड चहा टाक.
चहा?
हो चहा टाक.
चहा नाहीये.